सातारा शहरातील शुक्रवार पेठ येथील लोखंडे कॉलनीमध्ये रविवार दिनांक सव्वीस मे रोजी झालेली घरफोडी शाहूपुरी पोलिसांनी उघडकीस आणून या घरफोडीतील आठ लाख ऐंशी हजार सातशे पन्नास रुपये किमतीचे पंधरा तोळे वजनाचे सोने व शहाण्णव हजार रुपये रोख रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. याबाबत शाहूपुरी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रविवार दिनांक सव्वीस मे रोजी घरफोडी झाली होती. या संदर्भात या गुन्ह्यातील व्यक्तीचा शोध घेत असताना तांत्रिक व गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील संशयित व्यक्ती हा शुक्रवार पेठ सातारा येथील परिसरात असल्याचे कळताच गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन संशयित व्यक्तीचा शोध घेतला असता तो मिळून आला. सदर व्यक्तीला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणून त्याच्याकडे कौशल्यपूर्वक चौकशी केली असता त्याने सदर घरफोडी केल्याची कबुली दिली. त्यानुसार शाहूपुरी गुन्हे प्रकटीकरण शाखेने त्याच्याकडून आठ लाख ऐंशी हजार सातशे पन्नास रुपये किमतीचे पंधरा तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, शहाण्णव हजार रुपये रोख रक्कम तसेच या गुन्ह्यात वापरलेली तीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल देखील जप्त केली आहे. असे एकूण नऊ लाख दहा हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून घरफोडीचा गुन्हा शाहूपुरी पोलिसांनी उघड केला आहे. या गुन्ह्यात आदित्य सुभाष कापसे व एकोणीस वर्षे, राहणार शुक्रवार पेठ सातारा याला अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिली.
शाहूपुरी स्टे पोलीस स्टेशनला काल अ, दहा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी एक घरफोडीचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये शाहूपुरी पोलीस स्टेशनचे डी बी टीम आणि प्रभारी अधिकाऱ्यांनी या शोध घेतला असता त्याच्यामध्ये अ, एक संशयित मिळून आला आणि त्याच्याकडे अधिक तपास केला असता आम्हाला यातील जो काही गेलेला मुद्देमाल आहे त्याची रिकव्हरी करण्यामध्ये यश मिळालं. सदरची कारवाई ही अ, सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि मॅडमच्या मार्गदर्शनाखाली शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या डी बी टीमने यशस्वीपणे पार पडलेली आहे.
आपल्या माध्यमातून आज अ, शाहूपुरी पोलीस स्टेशनने जी कामगिरी केलेली आहे त्याबद्दल सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. अ, याच्यामध्ये शाहूपुरीचे पी आय सावंत्रे आणि अ, त्यांचे उपविभागीय पोलीस अधिकारी अ, श्री राजीव नवले आणि त्यांचे संपूर्ण टीमचे सर्व अधिकारी आणि डी बी टीम यांनी असा एक गुन्हा या या ठिकाणी उघड केलेला आहे. अ, याच्यामध्ये जे दुकानदार होते त्यांचा भरपूर विश्वास होता या आरोपीवर आणि त्या विश्वासाचा त्यांनी गैरफायदा घेऊन अ, त्यांच्या घरीच त्यांनी चोरी केलेली आहे आणि हा सगळा जो मुद्देमाल आहे तो मुद्देमाल त्यांनी अ, गायब केला होता. परंतु आपण जसं बघताय की या गुन्ह्यामध्ये अ, शंभर टक्के रिकव्हरी झालेली आहे. अ, कॅश अ, जी गेलेली होती ती कॅश पूर्ण आलेली आहे. सगळे दागिने जे गेले होते सगळे आलेले आहे आणि एक चांगला डिटेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. अ, अपेक्षा करतो की यापुढे देखील अ, शाहूपुरीची जी टीम आहे ती अशीच कामगिरी कायम ठेवणार आहे.
सर, एकूण किती अ, रक्कम किंवा मुद्देमाल गेला?
धन्यवाद.
मुद्देमाल.
अ, याच्यामध्ये एकूण जो अमाऊंट आहे मी त्याचा ब्रेकअप आपल्याला सांगतो.
आठ लाख ऐंशी हजार.
टोटल याच्यामध्ये अ, आठ लाख ऐंशी हजार सातशे पन्नास रुपयाचा टोटल याचा मुद्देमालची किंमत आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे शहाण्णव हजार रुपयाची रोख रक्कम आहे. याच्यामध्ये जे अ, चोरी चोरी झालेली होती ते देखील याच्यामध्ये प्राप्त झालेलं आहे.
किती जण ताब्यात घेतले?
याच्यामध्ये एकच आरोपी आहे, तो ताब्यात आहे आपले आणि अ, त्याला अटक करण्यात आलेलं आहे आणि आज अ, माननीय न्यायालयाच्या समोर त्याला हजर करून त्याची पुढची जी पोलीस कस्टडी आहे ती आम्ही घेणार आहोत.